हे किती तोळ्याचं आहे. हे बघ. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर हाय, हॅलो, नमस्कार आणि कशा आहात तुम्ही सर्वजण? तर I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि मीही छानच म्हणावं लागेल. आणि आजचा व्हिडिओ थंबनेल वगैरे पाहिलंच असेल तुम्ही, आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर आज सकाळी सकाळी खूप कामं होती माझ्या मागं, म्हटलं चला काम आवरावं आणि एकदा व्हिडिओ टाकावा, अपलोड करावं. कारण काय आहे ना, माझं हे जे मंगळसूत्र आहे का, याच्यावर मला खूप सारे इन्स्टाला DM आले होते. बघा, इन्स्टाला खूप सारे DM आले होते की ताई तुमचं हे किती तोळ्याचं आहे, सोन्याचं आहे का बाजारी आहे, सांगा म्हणे आम्हाला. तर तुम्हाला काय वाटतं सांगा, हे सोन्याचं असेल की बाजारी असेल की किती तोळ्याचं आहे? हे बघ, खूप छान आहे. मला तर एवढं आवडतं ना हे, एकदम भारी आहे माहिती. असं लांबून नाही दिसणार, जवळून. हे बघ, त्याच्या साखळ्या वगैरे ना एवढ्या भारी आहे की मला आहे ना एकदम लय आवडतं, लय म्हणजे लय. अरे सॉरी हा, उलटं जातं. हे बघ. एवढं सुंदर आहे हे, भरपूर दिवसापासून माझ्याकडे आहे. तर हे सोन्याचं आहे की बाजारी आहे, त्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळत. तर आज 12वीचे पेपर आहे, आज पहिला पेपर आहे इंग्रजीचा. तर माझी बहीण छोटी लहानची आहे ना, ती शीतल 12वीला आहे. तर तिला पहिली गोष्ट म्हणजे आता सोडून आले सेंटरवर, तर ऑल the best वगैरे म्हटलं तिला. म्हटलं आता सगळ्यांचा जे कोणी 12वीला असेल सगळ्यांचा पेपर छान आणि मस्त जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर मग आज तिला सोडलं वगैरे, कामं वगैरे आवरले ना. आज सकाळपासून आहे ना एवढं डोकं वगैरे नरडं वगैरे असं एवढं जाम झालं ना, कारण सध्या आता व्हायरलच चालू आहे सगळीकडं. आणि व्हायरल झालं की मला आहे ना एवढं <clears throat> पटकन व्हायरल होतं, म्हणजे समोरच्या जसं दुखत असेल ना तसं लगेच दुसऱ्या दिवशी बरोबर माझं दुखायला लागतं. ते इम्युनिटी पॉवर कमी असल्यावर लगेच व्हायरल होऊन जातं ना, ते तशातला काहीतरी प्रकार आहे माझा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आता राहिला हा मंगळसूत्राचा विषय. तर भरपूर जणांनी DM केले होते मला की ताई तुझं हे मंगळसूत्र खूप सुंदर दिसतं म्हणे, तर हे किती तोळ्याचं आहे तर सांग मला. तर चला व्हिडिओ सुरू, व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर हे किती तोळ्याचं आहे आणि किंवा किती ग्रॅमचं आहे ते सांग. तर सॉरी, हे ना बाजारीच आहे, पण मग आहे ना हे कसं आहे माहिती का, 1 ग्राम ज्वेलरी आहे. आणि हे जेव्हा नवीन निघलं होतं ना तेव्हाच मी घेतलं होतं आणि खूप छान आहे माहिती का. आणखी पांढरं वगैरे पडलंच नाही, कसं वापरा, गरम पाण्यात वापरा, कसं वापरा, खूप छान आहे आणि एकदम सोन्यासारखं, कोणालाच ओळखू येत नाही ते सोनं आहे की नकली म्हणून. आणि खूप सुंदर आहे आणि घातल्यानंतर पण हे बघा खूप सुंदर दिसतं. माझी सगळ्यात आवडती ज्वेलरी म्हटलं तर, आवडतं मंगळसूत्र म्हटलं ते हे. आता आता हे बघा, ह्या मंगळसूत्रावर आहे ना हे सूट नाही होत, म्हणजे हे जे घातलं का याच्यावर सूट नाही होत. असंच चैनीचं माझं 1 ग्रामवालं आहे का ते मला, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण मला ते पॉलिश करून आणायचं आहे, कारण का ते थोडंसं काळपट पडलं आणि ते मी आत्ता घेतलं होतं, तर त्याच्या खाली हे भारी वाटतं. आणि हे असं नुसतं जरी साडीवर घातलं ना तर खूप छान वाटतं. आणि याच्यावर पण थोडंफार छान दिसते म्हणा, कारण का हे ड्रेसवर खूप छान दिसतं, ड्रेसवर म्हणण्यापेक्षा साडीवर खूप छान दिसतं आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि हे कोणालाच ओळखत नाही, सगळेजण म्हणतात किती तोळ्याचे सांग, सगळ्यांना खूप आवडतं. आणि मला सुद्धा कधी कधी डाऊट येतो, बाई हे खरं सोन्याचं तर नसेल ना, पण हे 1 ग्रामवालं आहे आणि हे चक्क पांढरं पडलंच नाही, पांढरं पण पडलं नाही, थोडी पॉलिश पण गेली नाही, काहीच नाही, पूर्ण सोन्यासारखंच वाटतं ते. मी सुद्धा एखाद्या वेळेस, आणि त्याची साखळी वगैरे त्याचं सगळं पायंडल आहे का ते सगळं सोन्यासारखं आहे, सगळं म्हणजे सोन्यासारखं म्हणण्यापेक्षा कोणीच नाही ओळखू शकत त्याला, कोणीच नाही, कारण का खूप सुंदर आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर घ्या तुम्ही पण, छान आहे अशा प्रकारचं साखळी वगैरे. आणि याला आपण पायंडल बदलू शकतो, पायंडल पण दुसरं टाकू शकतो. तर मी सध्या तर हे टाकेले. आणि आपल्याला जर ते याचं टाकायचं असेल तर गंठन काय म्हणते वाट्या टाकायच्या असेल तर वाट्या टाकू शकतो. आणि छान दिसतंय, मला तर खूप आवडतं आणि माझं फेवरेट आहे. आणि हे किती तोळ्याचं किती ग्रामचं वगैरे नाही आहे, तर हे 1 ग्रामचं आहे आणि हे मला दिलेलं आहे, त्यामुळे मी काही विकत नाही घेतलेलं, दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची काही प्राईस वगैरे माहीत नाही मला किती इथं काय आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की घ्या हे. आणि सध्या तर आता जे 1 ग्रामचे आहे का ते काळे पडत आहे, कारण मी 1 ग्रामचं घेतलं ना, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच मी, ते सध्या काळं पडलेलं आहे, त्याला पॉलिश वगैरे करून आणायची आहे. ते पॉलिश 3 पॉलिश फ्री असतात त्याच्यात, पण ते जायला कुठे वेळ भेटणार आहे, कारण का ते सिटीमध्ये आहे आणि कंटाळा येतो एवढं लांब जायचा. तरी एखाद्या वेळेस पाहिजे, कारण का एकदा टाकावं लागतं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घ्यावं लागतं. त्याच्या पण असं सोनारीची कशी पावती राहते तशा त्याच्या पण पावत्या असत्या, आपण जेव्हा करायला जातो तेव्हा ते पण पावती देतात आपल्याला वॉरंटी सहित. तर बघा 100% आता तुम्ही ना तुम्हाला जर आणि हे एवढं एवढं घ्यायचं म्हटल्यावर आपल्याकडे कुठून पैसे आले बाबा, किती महाग भेटन ते आत्ताच्या सीझनमध्ये. तर नुसती ही साखळी जर करायची म्हटलं ना ही कमीत कमी 1.5-1 लाखामध्ये जाईल, आणि एवढं कुठून आली आपल्याकडं, त्याच्यापेक्षा ह्या याच्यामध्ये हाऊस करून घेतलेली परवडते आहे की नाही. मी तर असंच करते, कारण का सोनं घातलं काय ना असं सोन्यासारखं घातलं काय, शेवटी घालणारच आहे ना. आणि सोन्याचं कसं एकदा घेतलं का तीस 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 डिझाईन घालावं लागते. आणि आपण हे असे 1 ग्रामवाले वगैरे किती पण घेऊ शकतो आणि किती पण वेगवेगळ्या डिझाईन वगैरे अवेलेबल आहे. आणि आता सोन्यापेक्षा तर जास्त नवीन नवीन फॅशनेबल ह्याच डिझाईन आलेल्या आहे आणि ह्याच दुकानात जास्त गर्दी असतात आणि आपल्याला आपल्यासारख्या लोकांना म्हणजे हेच बेस्ट आहे, हो की नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघा आणि नक्की मला सांगा कसा वाटला. तर चला बाय.